श्री.संत देवकामाता यांची पन्नासवी पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. हिवरानगरी येथे श्री.संत देवकामाता यांची पन्नासवी सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथीनिमित्त भव्य श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ह भ प श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या मधुरवाणीतून भागवत कथेचा परिसरातील जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आमच्या हिवरा नगरीमध्ये, हिवरा गाव म्हणजे आमचं हिंगोली जिल्ह्यातले एक शेवट टोकाचं गाव आहे, आ, नांदेडच्या बाउंड्रीवरचं. त्या ठिकाणी गेल्या पन्नास वर्षापासून देवका माता यांची यात्रा सोहळा साजरा होतो. यावर्षी यात्रा सोहळा म्हणजे देवका मातेची पन्नासवी पुण्यतिथी आहे, म्हणजे सुवर्ण महोत्सव. त्या निमित्ताने आम्ही यावेळेस आमच्या गावामध्ये भा- भागवत कथा ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपले केजचे महाराज समाधानजी महाराज शर्मा यांची दुपारी एक ते चार या वेळेमध्ये भव्य अशी भागवत कथा होणार आहे. आणि दैनंदिन कार्यक्रम जर म्हटलं तर आपल्या यात्रेचे, तर सकाळी प्रातः आपला चार ते सहा काकडा होते, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी एक ते चार भागवत कथा आणि अ, चार ते सहा प्रवचन आणि संध्याकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत अ, बरेचसे असे अ, गाजलेले कीर्तनकाराचे कीर्तन होणार आहेत. म्हणजे दिवसभर असे एक सगळं भक्तिमय वातावरण राहील आमच्या गावामध्ये. आणि यावेळेस पन्नास अमृत महोत्सव असल्यामुळे आम्ही आवर्जून भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, समाधानजी महाराज शर्मा यांच्या रसाळवाणीमधून भागवत कथा होणार आहे. तर मी परिसरातील सर्व नागरिकांना, विशेषतः महिला मंडळांना विनंती करतो की सर्वांनी येऊन भागवत कथेचा या लाभ घ्यावा. तसेच शेवटच्या दिवशी म्हणजे अकरा जानेवारीला आमच्या अ, कथेची सांगता आहे, त्या दिवशी आमच्या अ, मातेची पूर्ण पालखी निघते. महाप्रसाद असतो त्या दिवशी. जवळपास सत्तर हजार ते एक लाखापर्यंत पब्लिकला महाप्रसाद असतो. वरण भात आणि शिरा हा म्हणजे आमचा प्रसाद पन्नास वर्षापासून फिक्स आहे तो मातेचा. त्याच्यामध्ये गुळाचा शिरा असतो आमचा, अ, भात असतो आणि कढी म्हणून त्याला वरण म्हणतो आम्ही, तो प्रसाद राहतो. दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत पालखी मिरवणूक होते आणि एक नंतर पूर्ण परिसरातील जेवढे लोक आहेत त्यांना महाप्रसाद, गावातील लोकांना महाप्रसादाचं आम्ही आयोजन केलं आहे. तसेच आमच्या यात्रेमध्ये दैनंदिनमध्ये अ, त्या शेवटच्या दिवशी आम्ही बरेचसे आरोग्य कॅम्प पण घेतो, जसे की रक्तदान शिबिर, हेल्थ चेकअप असे पण बरेचसे कॅम्प आहेत आमच्यामध्ये. तरी मी सर्व अ, परिसरातील आपल्या अ, नागरिकांना आवाहन करतो, विशेषतः महिलांना, की सर्वांनी मिळून आमच्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, भागवताचा लाभ घ्यावा व कीर्तनाचा लाभ घ्यावा.